कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शाकंभरी नवरात्र उत्सवास घटस्थापनेने प्रारंभ. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे वर्षात 2 नवरात्र महोत्सव असतात. मुख्य शारदीय नवरात्र महोत्सव तर दुसरा शाकंभरी नवरात्र महोत्सव. शाकंभरी नवरात्र महोत्सवास आज घटस्थापनेने मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. भवानी मातेची मंचकी निद्रा संपल्यानंतर शेजगृहातील भवानी मातेची अष्टभुजाधारी चलमूर्ती गर्भगृहात सिंहासनावर स्थापन करून पूजाविधी करण्यात आला. दुपारी मानकऱ्यांच्या उपस्थितीत तीर्थकल्लोळापासून घट घेऊन मंदिरात घटस्थापना करण्यात आली. यावेळी देवीचे महंत, सर्व भोपे, पाळीकर, पुजारी, मंदिर संस्थान अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. हा नवरात्र उत्सव 25 जानेवारीपर्यंत चालणार असून शारदीय नवरात्र उत्सवाप्रमाणेच सर्व महाअलंकार पूजा होणार आहे. तसेच जलयात्रा होणार आहे. या नवरात्र महोत्सवात देवी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, SBN Marathi, Dharashiv.